मंडळी, अनेकदा रात्रीच्या वेळी तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज खूप जास्त असतो. कुत्र्यांच्या भुंकण्याबाबत समाजात अनेक अंधश्रद्धा असून त्याबद्दल लोक वेगवेगळ्या गोष्टी सांगतात. बरेच लोक असेही म्हणतात की कुत्रे रात्रीच्या वेळी रडतात कारण त्यांना रात्री भूते दिसतात आणि ते पाहून भुंकतात किंवा रडतात. पण रात्री कुत्रे का भुंकतात हे तुम्हाला माहिती आहे का? भूत अस्तित्वात आहे की नाही हा मोठा चर्चेचा विषय आहे. अलौकिक क्रियाकलाप आहे यावर विज्ञानाचे अजिबात एकमत नाही. अशा परिस्थितीत प्रथम विज्ञानानुसार हे आधीच स्पष्ट आहे की कुत्र्यांना भूत दिसू शकते ही कल्पना चुकीची आहे. भूतांबाबत पुरावा नसताना कुत्र्यांना भूत दिसणे असे म्हणणे चुकीचे ठरेल. यासोबतच कुत्र्यांना भूत दिसण्याचा कोणताही वैज्ञानिक पुरावा नसल्याचं अनेक अहवालामध्ये समोर आलं आहे. सर्वप्रथम कुत्रे दिवसा भुंकतात, परंतु रात्री कमी आवाज आणि शांतता यामुळे त्यांचा आवाज अधिक गुंजतो. याशिवाय कुत्रे रात्री असण्याचे कारण म्हणजे एकटेपणा. जेव्हा ते एकटे असतात तेव्हा ते थोडेसे घाबरतात आणि हे रात्री घडते. अशा परिस्थितीत कुत्रे सतत भुंकत राहतात आणि काही वेळा कुत्रे रडतात. अनेकदा ते भीतीमुळे भुंकतात. ज्योतिषशास्त्रानुसार कुत्रा केतूचा प्रतीक आहे. कुत्रा पाळल्याने किंवा कुत्र्याची सेवा करण्याने केतूचा अशुभ प्रभाव नाहीसा होतो असे म्हटले जाते. पण मंडळी, अशा अनेक गोष्टीही सांगितल्या जातात ज्याचा संबंध शुभ संकेताशी आहे. त्याचबरोबर काही गोष्टी अशा आहेत ज्या अशुभ मानल्या जातात आणि त्यापासून लांब राहण्याचा सल्ला दिला जातो, ज्यामुळे व्यक्तीला समस्यांचा सामना करावा लागत नाही. रात्रीच्या वेळी कुत्र्याचे रडणे अशुभ मानले जाते. घराबाहेर कुत्र्याच्या रडण्याचा आवाज येऊ नये असं अनेकदा तुम्ही घरातील वडीलधाऱ्यांकडून ऐकले असेल. असे मानले जाते की रात्रीच्या वेळी घराभोवती कुत्र्याच्या रडण्याचा आवाज आला तर ते अशुभ लक्षण आहे. रात्री कुत्र्यांचे रडणे अनेक दुःखांचे संकेत आहे. ज्या व्यक्तीच्या घराबाहेर कुत्रा रडतो त्याच्या घरात अप्रिय बातमी ऐकायला मिळते. समजुतीनुसार कुत्र्यांना त्रासाची पूर्वसूचना किंवा एखादी अप्रिय घटना घडणार आहे याचा अगोदरच अंदाज येतो असे मानले जाते. अनेक आपत्तींची कुत्र्यांना आधीच चाहूल लागते. रात्रीच्या वेळी जेव्हा कुत्रा रडतो तेव्हा त्याच्या भोवती एक प्रकारची नकारात्मक ऊर्जा असते. वाईट गोष्टींचा अंदाज आल्यानं कुत्रा जोरजोरात रडू लागतो. जेव्हा कुत्रा मोठ्याने रडतो तेव्हा तो आसपासच्या परिसरात उपस्थित असलेल्या आपल्या सहकारी कुत्र्यांना त्यांच्या आवाजाने त्याच्या उपस्थितीची आणि त्रासाची जाणीव करून देतो. जेव्हा कुत्र्यांना वेदना किंवा अस्वस्थता असते किंवा एकटे वाटत असते तेव्हा ते रडतात आणि आपल्या सहकारी कळपाला जवळ बोलावण्याचा प्रयत्न करतात, कारण कुत्र्यांना देखील माणसांसारखे एकटे राहणे आवडत नाही. असे म्हणतात की वास्तूनुसार रात्रीच्या वेळी कुत्रा रडणे हे अनेक गोष्टींचे संकेत आहेत. मान्यतेनुसार रात्रीच्या वेळी कुत्रा रडणे अशुभ आहे. वास्तूनुसार जर कोणाच्या घरासमोर कुत्रा रडला तर ती मोठ्या संकटाची चाहूल आहे. कुत्रे रात्रीच रडतात असे नाही, तर दिवसाही कुत्रे रडतात आणि हे देखील अशुभ मानले जाते. जर घराबाहेर कुत्रा रडत असेल तर तुम्हाला काही वाईट बातमी मिळण्याचे संकेत असतात.
कुत्र्याचे रडणे म्हणजे तुमच्या घराभोवती नकारात्मक ऊर्जा असल्याचे संकेत आहेत. तुमच्या घराबाहेर किंवा दारात कुत्रा भुंकत असेल तर हे Ashubh sanket आहेत. कुत्र्यांचे हे भुंकणे काही रोग सूचित करतो. याचा अर्थ असा की तुमच्या कुटुंबातील एखाद्याला मोठ्या आजाराने ग्रासले आहे. घराच्या दारासमोर कुत्र्याचे रडणे मोठे दुर्दैव दर्शवते. त्यामुळे कुत्र्याला घराबाहेर रडू देऊ नका. कुत्र्याचे रडणे आर्थिक नुकसानीचे देखील संकेत मानले जाते. याचा अर्थ भविष्यात काही कामामुळे तुमचे मोठे आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. कुत्रा रडतो तेव्हा भगवान शिवाची पूजा करा किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. अशुभ परिणाम टाळण्यासाठी कुत्र्यांना घराबाहेर रडू देऊ नका किंवा त्यांना हकलून द्या. एखाद्या गरजू व्यक्तीला दान करा. तसेच कोणाबद्दलही वाईट विचार मनात आणू नका. पण मंडळी, याचा वैज्ञानिक दृष्टिकोनातून विचार केला तर घरासमोर कुत्रा रडला की अशुभ घडते हा एक फार पूर्वीपासून चालत आलेला एक समज आहे. अनेक ज्येष्ठ मंडळी याला दुजोराच देतात. प्राचीन पुराणातही या अनुषंगाने संदर्भ आढळतात. ज्योतिषांनी वर्तवलेल्या अंदाजानुसार बोलायचे तर म्हणे घरासमोर कुत्रा रडला की घरावर संकट येते आणि नैसर्गिक आपत्ती येऊन घरातील एखाद्या व्यक्तीचा मृत्यूही होऊ शकतो. शास्त्रामध्ये कुत्र्याच्या भुंकण्याबद्दलही सांगितले आहे. जसे की कुत्र्याचे बेसूर भुंकणे हे अपशकुनी असते. तुम्ही शुभ कार्यासाठी निघाला असाल आणि कुत्र्याने जर आपला मार्ग अडवला तर तुमचे कार्य सिद्धीस जात नाही, असाही एक समज अनेकांच्या मनात नेहमीच पाहायला मिळतो. तसेच घरातल्या पाळीव कुत्र्याने जर अश्रू ढाळले तर घरावर संकट येण्याची शक्यता असते. जर तुम्ही तुमच्या घरातून काही कामासाठी बाहेर पडत असाल आणि चिखलात माखलेला कुत्रा जर तुमच्या नजरेस पडला, तसेच त्याने जर आपले कान टवकारले तर तुमचे कार्य सिद्धीस जात नाही. म्हणूनच त्या कामावर निघालेल्या व्यक्तीने ते काम उद्यावर ढकललेले केव्हाही चांगले असेही काही महाभाग मानतात. दरम्यान सर्व कुत्र्याचे नकारात्मक मुद्दे असले तरी घरात कुत्रा असण्याचे काही महत्त्वाचे फायदेही आहेत. त्यापैकी ज्योतिषाने सांगितलेला असा की जर कोणी व्यक्ती नियमितपणे कुत्र्याला भोजन देत असेल तर त्याला त्याच्या शत्रूपासून भय बाळगण्याचे कारण नाही. कुत्रा पाळल्यास घरात लक्ष्मीचे आगमन होते असेही सांगितले जाते. तसेच घरात कोणी आजारी असेल तर घरात कुत्रा तो आजार आपल्या खांद्यावर घेतो असेही म्हणतात. कुत्रा पाळल्याने संतती प्राप्ती होते असाही काही जण दावा देखील करतात. घरात काळा कुत्रा पाळल्यास संतती प्राप्ती लवकर होते असे काहींचे म्हणणे आहे. काही ठिकाणी कुत्र्याला ग्रहाचेही प्रतीक मानले जाते. जसे की कोणी घरात कुत्रा पाळत असेल तर त्या व्यक्तीवर राहूचा प्रभाव कमी होतो.
कुत्र्याची सेवा केल्याने राहूचा प्रभाव कमी होतो. पितृ पंधरवाड्यात तर कुत्र्याला गोड भाकरी देण्यासही सांगितले जाते. मंडळी, रात्री कुत्रे रडतात यामागे काही वैज्ञानिक कारणेही आहेत. तर विज्ञान दुसऱ्याच गोष्टीवर विश्वास ठेवते. विज्ञान सांगते की कुत्रे कधीच रडत नाहीत, ते ओरडते. विज्ञान सांगते की कुत्रे खरे तर रात्रीच्या वेळी असा आवाज करते आणि त्यांच्या इतर साथीदारांना रस्ता किंवा परिसरापासून दूर संदेश देते. कुत्रा या आवाजाद्वारे त्यांच्या साथीदारांना हा संदेश देतो की तो सध्या कुठे आहे. याशिवाय कुत्रे वेदनेने रडतात. कुत्र्यांनाही जीव असतो आणि त्यांच्या हृदयालाही दुखापत होते. त्यांना कोणताही शारीरिक त्रास झाला तरी कुत्रे रडतात. अशा प्रकारे तो आपल्या सोबत्याला दूर कुठेतरी बोलवण्याचा प्रयत्न करतो. याशिवाय एकटेपणा जाणवल्यानंतरही तो ओरडतो आणि आपल्या जोडीदाराला त्याच्याकडे बोलावतो. हे घराबाहेर असलेल्या कुत्र्यांमध्ये हे सामान्य आहे. जर कुत्रा हा एक प्राणी आहे, तो सामाजिक गटात राहतो आणि एकटे राहण्यास तयार नसला तर आपण रात्री बाहेर सोडल्यास हे किती वाईट होऊ शकते याची कल्पना येऊ शकते. जरी आपण घरात असाल आणि आम्हाला वाटते की आपण बरे आहात, परंतु वास्तविकता अशी आहे की आपण आपल्या मानवी कुटुंबासमवेत असाल तरच तुम्हाला सुरक्षित वाटते. आणि हे सगळं कुत्र्यांसोबतही होत असते.